शेतकरी मित्रांनो, हा आहे काष्टीचा बाजार. हा बघू शकता तुम्ही. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शेळ्या, बोकड हे बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हे बघू शकताय, हे ह्यात पाटी का बोकड आहेत ना तिन्ही? एक बोकड आणि दोन पाटी आहेत. हे बघू शकता, 5,000त 3 अशा प्रकारे ह्या भेटलेले आहेत. हे बघू शकताय तुम्ही. आणि ह्यांचे हे बघू शकताय, 7-7 हजार रुपये किमतीच्या शेळ्या आहेत. इथं बघू शकता, अशा प्रकारे ह्या मेंढ्या सुद्धा ह्या बाजारात आलेल्या आहेत. ही शेळी. मित्रांनो, ह्या बघू शकता, ह्या दोन शेळ्या आहेत. ह्यांची किंमत हे बाबा सांगतायत 9,500आणि. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकताय, 9,000 किमतीची शेळी आणि ही आहे 6,000 रुपये किमतीची शेळी. हे बघू शकता तुम्ही. हे सांगतायत 6,000 रुपये ह्या शेळीची किंमत. काय कमी होईल का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या ना.
हा.
7517.
7517.
45.
45.
16.
16.
95.
95. ओके. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल ते ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. संवाद बळीराजाचा. चला, हे बघू शकताय. मित्रांनो, हे शेळी बघू शकताय तुम्ही, हे जे शिंग. मित्रांनो, ह्या शेळीची किंमत 9,000 रुपये. हे बघू शकता तुम्ही, ही शेळी, तिचे शिंग बघू शकताय.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9673260749. ओके. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्हाला शेळी खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. काय किंमत सांगता या शेळीची?
9.5 सांगतो.
9,500 किमतीची ही शेळी बघू शकताय तुम्ही.
बाजार गार असल्यामुळे ती
हां, बाजार शांत आहे ना? बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 21 52 70 24.
90
21 52 70 24.
ओके, चालतंय, धन्यवाद.
कोणता चॅनल?
हे बघू शकता, इथं मेंढ्या सुद्धा आलेल्या आहेत. हे जुगाड बघू शकता तुम्ही. हो, काय किंमत सांगताय?
यांचं सांगायला नगावे 10,000, 8,000.
नगावरती?
हा, नगावर.
बर बर. हे कसे?
ते 8.5 आहे सांगायला.
8.5. मेंढी आहे ना?
बालिंग आहे.
बालिंगा. बर बर. 8,500 किमतीचा बालिंगा हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
99600 30353.
99600 30353. ओके. मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल ते ह्या नंबरवरती संपर्क साधू शकतात. हे बघू शकता तुम्ही.
आजचा बाजार गार आहे म्हणल्या विषय.
8,000, 9,000 नग याप्रमाणे हे इथं.
हो, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आलो ना तुमच्या व्हिडिओत आम्ही.
आला की.
12.5 हजार कमी करू. 13.5 सांगतो, 12.5. 11.5 मागे मी लई किंमत नाही सांगितली, पण मी लांब लांब.
काय किंमत सांगताय? घेतल्यात का? कितीला घेतली दोन्ही? मित्रांनो, हे बघू शकताय, 20,000 किमतीचे हे बोकड आहे.
हे बोंड आहे बोकड.
लाल गाडीच्या पलीकडे, लाल लाल पाटीच्या पलीकडे.
मित्रांनो, हे बघू शकताय बारके एकदम लहान लहान करड आहेत इथं, हे बघू शकता. हो, ह्या पिल्लांची काय किंमत सांगताय? ह्या बारक्या ह्या कर्णांची काय किंमत आहे?
कोणी ते दुईची बाई.
हा हा
6.5 म्हणतो.
हा
6.5.
बर बर. मित्रांनो, ह्या लहान पिल्लांची किंमत हे बाबा 6,500 रुपये सांगतायत, हे बघू शकता तुम्ही.
कुठे गेला ते मालक? होय, मालक कुठे गेला? बोला बोला, आपण बोला. दुसरा नर कोणता हे आहे का? कमी नर आहे, कमी नर आहे, कमी नर आहे. हा, हे तीन दिल्यात मोठा. दिलेत का? ती एक
ह्याची किती किंमत सांगितली?
3.5.
3,500 किमतीचा नर आहे, हे बघू शकता तुम्ही.
ही दोन. बोला की, 4.5 सांगतो. बाहेर काढून बघा, मागा.
4,500.
बाहेर काढाय काय बोला.
तर मित्रांनो, हा होता काष्टीचा शेळी बाजार, हे बघू शकता.